नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कुरकुरीत अशी मक्याची भजी बनवलेत बघा. आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा इनो वापरले नाही आहे. तुम्ही श्रावणामध्ये कांदा लसूण खात नसाल तर ही भजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. याच्यामध्ये आपण कांदा लसूण वगैरे अजिबात वापरले नाही आहे. अगदी मोजक्या साहित्यात बनवून तयार केलेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा आपण मक्याची भजी बनवण्यासाठी दोन कणीस घेतलेत बघा. हे स्वीटकॉर्नचे कणीस आहेत बरं का. जे गोड मका असते ना तीच घेतले बघा आपण इथं. तुम्ही नॉर्मल मका असेल ना ती सुद्धा वापरू शकता. तर त्याला आपल्याला चिरून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे चाकूच्या साह्याने पटकन चिरून होतात, किंवा तुम्ही अशा मक्याचे दाणे सोलून थोडेसे मिक्सरवरती फिरवून घ्यायचे, परंतु अख्खी मका अजिबात वापरू नका, नाहीतर पकोडे आपल्या तेलामध्ये फुटू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे मका चिरून घ्यायचे. त्याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायचे, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, पाव चमचा हळद टाकून घ्यायचे आणि पाव चमचा इथं आपण हिंग टाकून घेतलं आहे. अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पूर्णपणे मिक्स करायचं आणि पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. पाच मिनटानंतर त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तीन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित हाताने चोळून मिक्स करून घ्यायचं. आपण मिश्रण अगोदर पाच मिनटं असंच मीठ टाकून ठेवल्यामुळं ना छान पाणी सुटतं त्याला. त्याच पाण्याच्या ह्याच्यामध्ये आपण ओलाव्यामध्ये मस्त असं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बाइंडिंग छान असं आलं की लगेच आपल्याला पकोडे तळून घ्यायचेत. तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छोटे छोटे वडे बनवून घ्यायचेत बघा. तुम्ही मोठे वडेसुद्धा बनवू शकता किंवा अशा प्रकारे या भज्यांप्रमाणे छोटे छोटे भजीसुद्धा सोडू शकता या मिश्रणाचे. मध्यम तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती कुरकुरीत असे आपल्याला वडे तळून घ्यायचेत. अगदी पटकन तळून होतात, अजिबात तेलकट होत नाहीत, कुरकुरीत बनवून तयार होतात. तर व्यवस्थित तळून घ्यायचेत आणि इथं बघू शकता मस्त असे आपले भजी तळून झालेत बघा. छान कुरकुरीत होतात बघा, अजिबात तेलकट होत नाहीत. आता याला काढून घ्यायचं आणि दुसरीसुद्धा बॅच आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायची आहे. इथं आपण छान छोटे छोटे पकोडे बनवून घेतलेत बघा.
तुम्हाला जर समजा मिश्रण मळताना थोडंसं ओलसर जास्त वाटलं तर तुम्ही एखादा चमचा बेसन पीठ टाकू शकता, एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर वाढवू शकता, किंवा जर कोरडं वाटलं ना मंडळी तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मस्त असं पीठ बनवू शकता. तर इथं बघा ही सुद्धा बॅच आपली मस्त अशी कुरकुरीत तळून झाली बघा. तर इथं आपले मस्त असे सगळे पकोडे बनवून तयार झालेत. खूप कुरकुरीत होतात, चवीला सुद्धा ना हे वडे खूप छान लागतात. नक्की अशा प्रकारे बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना मंडळी तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना मंडळी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे एकदा कुरकुरीत मक्याचे भजी नक्कीच बनवून बघा.